नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक निवडणुकीत राजी नाराजी असतेच, बंड, राजीनामे वगैरे वगैरे असतातच, पण यावेळचं चित्र जरा जास्तच आहे. म्हणजे खुद्द मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांनाही उमेदवारांच्या, आपल्या समर्थकांच्या राजी नाराजीला तोंड द्यावं लागतं आहे. म्हणजे अमित शाह हे फायनल बॉस आहे असं म्हण म्हटलं जातं आहे, पण त्यांनी ओके केलेल्या याद्याही चार चार वेळा बदल बदलण्यासाठी देवेंद्र फडणवीस, अजितदादा, एकनाथ शिंदे हे लोक दिल्लीच्या चकरा मारतायत. कधी उमेदवार बदलायचा आहे, कधी जागा बदलायची आहे, कधी जागा बदलून घ्यायची आहे. त्यामुळे निवडणुकीचा पहिला टप्पा जवळ येतोय, तरी कुठेही जागा वाटप व्यवस्थित नाही आणि उमेदवारांचे आनंदी आनंद आहे. म्हणजे आज बातमी ही आहे की शिंदे गटाच्या एका खासदारानेच चक्क विना चक्क शिंदे गटाच्या एका आमदाराने चक्क लोकसभेसाठी अर्ज भरला आहे. शिंदे गटाचा आहे. या शिंदे गटाच्या आमदाराचं नाव आहे संजय गायकवाड. संजय गायकवाड यांनी बुलढाणा लोकसभेसाठी आज अर्ज भरून खळबळ उडवून दिली आहे. शिंदे गटाची सात जणांची यादी आज संध्याकाळी जाहीर होत आहे. त्यात बुलढाण्याहून प्रतापराव जाधव, शिंदे गट शिवसेना यांचं नाव आहे अशी खबर लागल्यानंतर ही डेव्हलपमेंट समोर आली आहे की प्रतापरावांना तिकीट देण्यास, रिपीट करायला बुलढाणा जिल्ह्यातली कार्यकर्त्यांचा विरोध आहे, पण त्यांचंच नाव यंदा फायनल होत आहे अशी माहिती मिळतात. हे सर्व बंडखोर रस्त्यावर आले आहेत. संजय गायकवाड यांनी तर अर्जच भरून टाकला. गायकवाड म्हणतात की मग माझ्याकडे काही ए बी फॉर्म वगैरे नाही, मुख्यमंत्री काही वेगळं म्हणाले तर मी त्यांचा शब्द फायनल राहील. याचा अर्थ कार्यकर्त्यामध्ये नाराजी आहे, चुकीचे उमेदवार दिले जात आहेत, लादले जात आहेत. कारण बुलढाणा जिल्ह्यातील भाजपचे कार्यकर्तेही नाराज आहेत. भाजप कार्यकर्त्यांचाही प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीला विरोध आहे.
म्हणजे म्हणजे महायुतीत एकूणच गटबाजीला उधाण आहे. आता ही गटबाजी वरतून निरोप आल्याने थोडी दबेली, पण ती कधी उफाळून येईल आणि मतदानाच्या ई व्ही एममध्ये ती कशी प्रगट होईल हे सांगता येत नाही. म्हणजे केवळ महायुतीतच म्हणजे हा बुलढाणाच नाही, अमरावतीतही आहे. अमरावतीत नवना नवनीत राणा यांची उमेदवारी भाजपने जाहीर केली आहे. नवनीत राणाची भाजपमध्ये ॲडमिशन व्हायची अस अस असतानाही म्हणजे ॲडमिशन व्हायच्या आधीच त्यांचं तिकीट जाहीर झालं. म्हणजे काय, म्हणजे नशीबवान भाग्यवान आहे नवनीत राणा की पार्टीत ॲडमिशन व्हायची आहे, तिकीट जाहीर, व्ही आय पी. तर हे असे चमत्कार गमती गमती भयंकर होत आहेत. नवनीत राणा यांचा प्रचार करायला शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ, त्यांचे पुत्र अभिजित अडसूळ यांनी नकार दिला. अडसूळ यावेळेला वेगळे उभं कर उभे राहत आहेत, बंड करतायत. बच्चू कडू यांनी तर बंड पुकारलंच आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार वेगळा उभा राहील, आम्ही करू आणि हा उमेदवार आम्ही भाजपामधूनच घेऊन येऊ. चहू बाजूने नवनीत राणा यांची कोंडी आहे, त्यातून त्या कशा बाहेर पडतात आणि हायकमांड काय जादूटोणा करते ते आता पाहायचं. परंतु एकूणच या या यादीचा त्रास सत्ताधाऱ्यांना आहेच, महायुतीला तर आहेच, पण महाआघाडीलाही आहे. उद्धव ठाकरेंनी दोन जागांवर परस्पर उमेदवार जाहीर केले. सांगलीला सांगलीची जागा ही काँग्रेसची परंपरागत जागा आहे, पण तिथे उद्धव ठाकरेंनी एक पैलवान जाहीर करून टाकला, डबल केसरी आहे तो चंद्रहार पाटील. त्यामुळे काँग्रेसवाले संतापले आहेत की बघ युती धर्म आहे, महाआघाडी आहे, तर तुम्ही उमेदवार परस्पर जाहीर कसे करता? परंतु उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे आहेत, त्यांनी जाहीर करून टाकलं, ते कामाला लागले चंद्रहार पाटील. म्हणजे हे उद्धव ठाकरेंच्या या कलाकारीमुळे काँग्रेसवाले तर नाराज आहेत, पण राष्ट्रवादीचे, शिल्लक राष्ट्रवादीचे शरद पवार हेही नाराज आहेत, त्यांच्या मनाप्रमाणे होत नाही आहे. बहुतेक त्यांना न शरद पवार म्हणजे फायनल अथॉरिटी होती महाआघाडीत एकेकाळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना, पण आता शरद पवारांचे डिव्हॅल्युएशन झालेलं दिसते.
आता उद्धव ठाकरे हे रि रिंग मास्टरसारखा करतायत, त्यामुळे बाकी दोघं नाराज झालेच आहेत. म्हणजे वंचितवाले भयंकर नाराज आहेत. प्रकाश आंबेडकरांनी आज ट्विटवर संजय राऊतांवर जोरदार हल्ला केला आहे. त्यांनी एक चित्रच टाकलं आहे. त्या चित्रामध्ये संजय राऊत वंचित आघाडीच्या पाठीत खंजीर खुपसतोय असं चित्र आहे ते. प्रकाश आंबेडकरांनी आज त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे की बाबा अकोल्यामध्ये मला पडण्याचा प्लॅन होता यांचा, तर एकूणच प्रचंड संशय कल्लोळ आहे, कोणाचा कोणावर विश्वास नाही. आघाड्या आहेत पण बिघाडे आहेत. काय होणार या निवडणुकीत? कॉमेंट करा. नमस्कार.